नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सिकल सेल या आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. सिकल सेल हा आजार नेमका आहे तरी काय, त्याची लक्षणं काय आहेत, त्याला औषध काय आहे, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर कोणतीच वेळ न दवडता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. सिकल सेल सिकल सेल हा आजार प्रामुख्याने लाल रक्तपेशीच्या विकारामुळे होतो. हा आजार नायजेरिया या देशामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर आढळतो. त्यानंतर भारतामध्ये या आजाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर आढळतात. या आजाराची लक्षणे म्हणजे लाल रक्तपेशीचा आकार अर्धवक्रकार होतो, लाल रक्तपेशी अल्पजीवी होतात आणि त्या ठिसूळ बनतात. सिकल सेल आजारावर हायड्रोक्सी युरिया नावाचे औषध उत्तमरित्या कार्य करते. महाराष्ट्रासह एकूण चौदा राज्यामध्ये सिकल सेलचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळतात. महाराष्ट्रामध्ये एकट्या नंदुरबार या जिल्ह्यामध्ये, जो की आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो, या जिल्ह्यात सर्वाधिक रुग्ण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक लाईकसुद्धा करा. सोबतच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.